जुन्या पेन्शनच्या मुख्य मागणीसह इतर मागण्यांसाठी राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी संपाचे शस्त्र उगारले आहे. या संपाला राज्यसेवेतील राजपत्रित अधिकारी महासंघही यात सहभागी होणार आहेत. जुन्या पेन्शनच्या मुख्य मागणीसह इतर मागण्यांसाठी राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी संपाचे शस्त्र उगारले आहे. या संपाला राज्यसेवेतील राजपत्रित अधिकारी महासंघही यात सहभागी होणार आहेत. या संपात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, सरकारी निमसरकारी, जिल्हा परिषद शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना, आरोग्य विभाग, नगरपालिका व महानगरपालिका, शिक्षक संघ, वाहन चालक व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना सहभागी आहेत. गॅजेट नोटिफिकेशन आमच्या मागण्याप्रमाणे हातात पडल्याशिवाय आता संप मागे नाही अशी भूमिका यावेळी कर्मचाऱ्यांनी घेतली. यापूर्वी आपल्या मागण्यांसाठी चौदा ते वीस मार्च दोन हजार तेवीस असा सात दिवसांचा संप पुकारला होता.
आमचा हे काय मार्च दोन हजार तेवीस आणि डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये जे संग समन्वय समितीसोबत चर्चा होऊन जो निर्णय झालेला त्या निर्णयाचा अध्यादेश त्वरित निर्गमित करावा, एवढीच एक मागणी आमची आहे. तो निर्गमित जर केला तर संपाची वेळसुद्धा येणार नाही. जर नाही केला तर मात्र संप शंभर टक्के अटळ आहे. एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत संप आहे. जोपर्यंत ऐक्याने संघटनेसोबत ठरलेल्याप्रमाणे गव्हर्नमेंटनी शासकीय अध्यादेश काढत नाही तोपर्यंत ऐक्याने संप हा कंटिन्यू सुरू राहील. या संपामध्ये राजपत्रित अधिकारी महासंघ, नगर परिषद, जिल्हा परिषदेचे सर्व कर्मचारी, शिक्षक, सगळे क्षेत्रातील कर्मचारी सहभागी असल्यामुळे ह्या संपाची तीव्रता प्रचंड राहणार आहे.